दोनच तर सामान न्या लागते गड्या मले, तेलाचं पाकेट आणि कढई. तेलाचे पॅकेट काढून ठेवलीच आहे, आता एक थैला घेतो, त्याच्यात तेलाचे पाकिट आणि कढई ठेवतो आणि घेऊन जातो पटकन. अमाय, इच्छी कढई कुठं गेली गड्या आता? अशा हे लेकरं इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे भांडे करत राहते. आता ह्या लेकरानं कुठं नेऊन ठेवली ना काय नाही, आता घरात पाहावं लागन मले इकडे तिकडे. ह्या लेकराच्या पायी तर एक सामान जागेवर नाही राहत, बातच इकडे तिकडे करते ना, भांडे कुंडे कायलेच उचलते काय माहित. आता भांडे कुंडे काय खेळाची वस्तू आहे काय? काही आहे बापा हे लेकरं माहितचे बैताळ. चाल बापा पाहतो कुठं ठेवली ना काय ठेवली या लेकरांना, तर नाही तर अजून जावायला उशीर होईल. अंगणात नेली का तिकडे घरात ठेवली काय माहित. इकडे इथं नाही आहे, कुठं ठेवली ह्या लेकरांना तर घरातच ठेवली असं नाही ना, खेळता खेळता इकडेच कुठं ठेवली असन, घरातच पाहतो, बाहेर तर नाही आहे अंगणात. अमाय दिसली गड्या कढई, अशा ये पोट्टे घरात नेऊन ठेवते. चाल गड्या, आता कढई दिसली, आता पटकन चालली जातो मग. थैला पाहा लागन नाही, थैल्यात ठेवा लागन, हातात नेणं चांगलं नाही वाटत, थैल्यात टाकतो आणि घेऊन जातो.
चाल ना व आशा, चालत नाही काय? चाल ना पटकन.
हो हो लताबाई आली आली, कुलूपच लावून राहिली, आली. गेला काय सगळ्या?
हो जाऊनच राहिला, चाल ना आपणही चाललो जाऊ.
काय जातं प्रीती पाण्या पावसात, हा आणखी ओली गिली झाली तर बिमार पडशील. आणि एक तर तुले सर्दी खोकला भावत नाही, थोडीशी ओली झाली तर बाद सर्दी होते. हा त्याच्यानं म्हणून राहिलो काही जाऊ नको. काय या पार्टी वार्टीच्या नादी लागली, राहू दे, घरीच मस्त भजे गिजे बनव आणि घरीच खाय. काय नाही वावरात जा लागते हा एवढ्या पाण्यात.
असं आहे मग तुमचं, तुमचं असं म्हणणं आहे घराच्या बाहेर पायच नको काढू तू, घरीच राह. हा पार्टी नको करू, कुठं घुमायला नको जाऊ, कुठं फिरायला नको जाऊ, काय घरीच राहीन काय मी घर पकडून? एखाद्या वेळेस बी बाहेर पार्टी करायला जातो म्हटलं तर टोकतच राहता तुम्ही, टोकतच राहता. आणि तुम्ही पार्टी करता आ तेव्हा मी टोकतो काय तुम्हाला? आ तुमच्या तर पार्ट्या वार्ट्या चालूच राहते, कोणाचा वाढदिवस राहिला तर चालले, कोणाचं काही राहिलं तर चालले. आ तुम्ही तर एकही पार्टी नाही सोडत. आणि मी चालली किती दिवसाबाद पार्टी करायला तर टोकूनच राहिले, जाऊ द्या ना, करू द्या ना पार्टी. हा आता नेहमी तर भजे घरी बनवून खातोच, घरी बनवून खाणं आणि बाहेर खाणं वेगळीच मजा आहे. जाऊ द्या मले, आजच वापस येईन आम्ही संध्याकाळी, काही मुक्कामी नाही चालली मी.
अहो तसा नाही म्हणून राहिलो मी, पार्टी कर पण काय वावरात जातो म्हटलं पाण्या पावसाचं चिखल हेन ते. हा अजून पाऊस गिऊस येईन तर तुमचा वाका होईन मग.
नाही नाही वाखा गिका कायले होईन, खोपडी आहे ना लपाले. हा खोपडी आहे, काही वाका नाही होत. जातो मी, करू द्या मला पार्टी. आणि घर पाहिजा म्हटलं, दिवसभर घरीच आहे ना तुम्ही, आणि त्याले पाहिजा, त्याच्यावर लक्ष ठेव जा, घुमत राहते तो गावात.
घेऊन जा ना त्याले, तुया संग चालली तर. हा ने ना त्याले, कायले घरी ठेवतं.
असं तर तुमच्या डोक्याले ताप नाही पाहिजे ना, घेऊन जा न घेऊन जा, राहू द्या ना घरीच. आता काय इचू काट्याचं घेऊन जाईन काय त्याले? बाया बायाची पार्टी आहे, लेकरं नाही आहे ना काही नाही आहे. हा राहू द्या त्याले, घरीच राहू द्या, आहे ना तुम्ही लक्ष ठेव जा त्याच्यावर.
बरं ठीक आहे, जाय मग कर पार्टी.
हो येतो मग.
अरे काय भुलली आहे? ह तिच्यात छत्री भुलली आहे, नेवासाठी काढली असन तिनं सोबत नेवाले आणि इथंच राहिली. प्रीती, अ प्रीती गेली बातच. जाऊ दे, असं ना बाकीच्या जवळ छत्र्या चालते, एका छत्रीत दोघी जणी लपता येते. भुलली तर भुलली, आता घाईच मोठी जावाची, नाव तिचं लक्ष नाही काही भुलली का काही म्हणून. पावसात ओली होईन तेव्हा समजन तिले सर्दी झाल्यावर. चांगल्यासाठी म्हणा तर टोकता तुम्ही, टोकता तुम्ही, जाय घुमून ये.
गेल्या काय गड्या सगळ्याच जणी, कोणीच नाही दिसून राहिलं. गेल्या का काय तर गेल्या असन बापा, टाकलं मला एकटीले माग. चाल पटकन जातो, नाही तर राहीन मागच्या माग मी. मंदा येते का नाही येत वा? आ, लय वेळ लावला मंदानं येवाले. फोन लावून पाहा ना मावशी, येते का नाही येत तर. येत असन तर या म्हणा, नसन येत तर नको येऊ, पण उशीर तर नको करू. हो नाही तर काय माहित तर आहे मंदाले लवकर जायचं आहे म्हणून, तरी इथंच उशीर करते गावातच. आता काय लय मोठं सामान तानाचं नव्हतं तिले, आ मैदा घेऊन ये नाही बा फक्त. हो ना, तरी टाइम लावून राहिले. बरं लावून पाहतो तिले फोन. येऊन राहिली काकू, येऊन राहिले ते पाहते समोर पाय, येऊन राहिले ते डोलत डोलत.
अव ये ना मंदा लवकर, काय तू बी पाय मोजून राहिली तिथच्या तिथं तिथच्या तिथं, ये ना लवकर.
आली ना मावशी, आली आली, चला ना.
काय चाला म्हणतं, तुझीच तर वाट पाहून राहिलो आम्ही. हा आणि चाललो गिल्लो गेलो असतो आम्ही तर म्हटलं असतं थांबलं नाही मायासाठी, थांबलं नाही मायासाठी. हा आमच्याच नावानं ओरडत बसली असती.
<laughs> अमाय बाई, प्रीतीले बोललो होतं आता आपण. हा सगळ्याची आठवण होती पण प्रीतीले बोललो होतं. बरं झालं प्रीती वेळेवर आली तू तर. काऊन काकू काऊन भुलल्या होत्या मले? हा मीनच पार्टीचा प्लॅन केला आणि मलेच भुलले तुम्ही. अहो खरंच सांगतो ना, आम्हाला आठवणच नाही, फक्त आम्ही मंदाचीच वाट पाहत बसलो होतो. मंदा नाही आली, मंदा नाही आली, मैदा नाही आणलाय, मंदाचीच वाट पाहणं चालू आहे. हा काय बरंच आहे बा, तुम्ही मला भुलून जात नाही. बरं झालं ना वेळेवर आली तू तर, चांगलं झालं. पण तुले काऊन टाइम झाला? हा काऊन उशीर झाला तुले येवाले? काही नाही काकू, हे माहितचे कायलेच जातन, कायले पार्टी करतन, वावरात कायले जावं लागते, गावात एवढी मोठी जागा आहे, कुठेही करा, कोणाच्याही घरी करा, घन घन करत होते. त्याले म्हटलं तुम्ही चुप राहा, मी एखाद्या वेळेस पार्टी करतो, नेहमी नेहमी करत नाही. हा, बोलली थोडीशी त्याले.
<laughs> झगडा करून आली काय मग?
नाही नाही झगडा की नाही केला, पण टोका नाही ना. हा आपण काय नेहमी नेहमी पार्टी करतो काय, एखाद्या वेळेस पार्टी करा तर ते त्याच्या पोटात दुखून येते. त्याच्यानं म्हटलं तुम्ही चुपचाप राहा, जाऊ द्या मला चुपचाप, येतो म्हटलं मी संध्याकाळी वापस, काही मुक्कामी नाही चालले तर जाय म्हणे, मग कर म्हणे पार्टी, राहिले मग उगे मुगे.
हा काय कडक काम आहे मग प्रीतीचं, है ना प्रीती?
कडक नाही तर काय मग काकू, कडकच ठेवा लागते काय, त्याचंच ऐकत बसाव काय, त्याचंही ऐका लागते, पण जिथं ऐकायचं आहे तिथं ऐका, जिथं नाही ऐकायचं राहत तिथं काय ऐका.
हो ते तर आहे. चला मग, चालो शांताबाई, उशीर होऊन राहिला आपल्याला. घ्या मग आपापलं सामान आणि चला.
अं, हो चला ना मग, आता आल्या ना सगळ्या जणी.
काय बापा रस्त्यानं चिखल चिखलच आहे. हं, आता पाऊस चालूले चालूच आहे तर चिखल नाही तर काय मग, चिखल चिखलच राहील.
हो ना, काल तर दिवसभर झडी होती बाप्पा, ना उघडला नाही पाऊस दिवसभर, चालूले चालू चालूले चालू, फुई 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 चालूच होता.
नाही तर काय मग, आता त्याच्यानं आहे चिखल गाळ्या घुड्या चालूच राहते. हा मग गड्डे गुड्डे मध्ये राहते पाणी थांबलं. चला ना आता इथं चिखल आहे, समोर थोडी असन. चला बरोबर हिशोबा हिशोबानं. शांता काकू तुम्ही पाहिजा, तुम्ही चालजा बरोबर, आम्ही तर बरोबरच चालतो आमच्या हिशोबानं. तुम्ही पाहिजा म्हटलं, नाही तर पाय घे घसरून पळाल. नाही हो, आता नेहमी आपला येवा जावाचा रस्ता माहीतच आहे, कुठं कसं आहे कुठं काय आहे. आ, अशी कशी पळन. आता आपण काय घरात राहणारे लोक थोडी होय, आ, वावरात येणं जाणं चालूच राहते, समजते तेवढं नाही पडत. हा सांगून द्या म्हटलं, ॲडवाईस द्या लागते, कधी कधी कामी पडते त्याच्यानं होय. बरं धन्यवाद धन्यवाद ॲडवाईस दिल्याबद्दल. बरं चला ना मग, आ, अजून तर अर्ध्यात नाही पोचलो आपण, गावाजवळच आहे. घ्या पाय उरकून चला. अं, पाय उरकून नाही जमत ना मावशी, आता या पाण्या पाण्यानं कुठं पाय उरकून जमते, चिखल विकल कपड्यावर उडते, आरामात चाला लागन. हो चाला, कशी चाला पण चाला, वा समोर.
बापरे, पाय हो शांताबाई कालचा पाऊस.
हो ना, पाय बरं किती पाणी साचलंय.
हो ना, असं वाटते धरणच आहे काय रस्त्याच्या काठानं.
हो हो, आता जिकडे तिकडे पाणी पाणी दिसन तुम्हाला. चला ना मग, काय इथंच पाहत बसता काय? आ पहिल्यांदा पाहून राहिले काय? चला वा समोर.
हो हो चला बापा, चांगलं वाटून राहिलं पण रस्त्याच्या काठानं पाणी थांबलाय तर मस्त पावशा वाटते.
म्हणूनच तर म्हणत होती काकू वावरात जाऊ पार्टी कराले, वावरात जाऊ पार्टी कराले, तेव्हाच तर मजा येते, मस्त पाहत पाहत जातो, घुमत फिरत जातो. हा त्याले म्हणजे पार्टी, नाही तर गावात मजा नाही आली असती. जाणं चुपचाप बसणं, न ते समोसे खाऊन घरी जाणं वापस, हा एवढी मजा नाही आली असती. आता पाय बरं मस्त आपण आरामात चाललो.
हो हो ते तर आहे म्हणा, निसर्गाचा आनंद घेऊन राहिलो आपण. चला मग. शांताबाई इले नाही आणलं काय लक्ष्मीले?
नाही हो, लक्ष्मीला नाही आणलं, तिले घरीच ठेवलं तिच्या दादाजवळ. यायला म्हटलं पाहिजा आजचा दिवस, बाकी दिवस तर आम्ही पाहतोच म्हटलं, एक दिवस बी पाहिलं नाही होत काय, पाहिजा म्हटलं, लक्ष ठेव जा दिवसभर बरोबर टायमी टायमीवर जेवण करायला दे जा म्हटलं, तर हा म्हणे.
हा काय तसे चांगले आहे ना भाऊजी, ऐकते की ऐकते.
हो प्रकाश बी आज घरीच आहे, कामं बंद आहे ना, कुठं जाईन हाय बापले का दोघही जण.
अं, मग तर टेन्शनच नाही आहे, प्रकाश आहे तर पाहते मग तो.
हो कधी बाबाजवळ कधी दादाजवळ राहते.
असं असं चांगलं आहे ना, चांगलं आहे.
हो माही तर हेही म्हणत होते घेऊन जाय म्हणे याले तुमच्या संग, कुठं आणत बसा इथं रस्त्यानं आपलाच तर वाटा होते चालाले, घसरले पडले, त्याच्यानं म्हटलं राहू द्या बाप्पा, शेवाळ जागा राहते बरसातीत.
नाही तर काय मग शेवट राहते ना, नाही यांना परवडत लेकरायले.
हो ना, मी त्याले बोलले, मले म्हणे घेऊन जाय घेऊन जाय, मी म्हटलं घरीच आहे तुम्ही, कामं बंद आहे तुमचे, आणि एक दिवस नाही पाहू शकत काय लेकराले? आ, बाकी दिवस तर आपण पाहतच राहतो, कुठं गेला रे कुठं आहे रे जेव रे, आ चालूच राहते आपलं, एक दिवस नाही पाहिलं होत माणसानं. मी बी त्याला चांगल्यानं सांगूनच आली, पाहिजा म्हटलं बरोबर लक्ष ठेव जा मला येईपर्यंत, तर हा म्हणे मग.
असं असं.
किती वेळ आहे बापा अजून आपल्याला पोचायला? चालणं चालणं चालूनच राहिलो किती वेळचा आपण. हा किती वेळ आहे म्हटलं पोचायला? अव पोचतच आलो आता आपण, पोचतच आलो, अर्ध्यापेक्षा जास्त आलो ना. आता काय एक वावर टाकणार म्हणजे पोचतो आपण, एक वावर टाकल्यावर. हा काय अजून चालाच लागत नाही? नाही तर काय मग चला ना मग. आज असं वाटून राहिलं लय चाललो आपण. हा नाही ते एवढं अखरत नाही ना, आता आरामात येऊन राहिलो त्याच्यानं असं वाटते लय चाललो काय. आता या पाण्या पावसाच्या यानं आरामातच चालायला लागते, पाय घी घसरून थोडी पडायचं आहे आपल्याला. हा हात पाय मोडून थोडी बसायचं आहे, त्या हिशोबाने आलो आपण आता. नाही तर काय मग. वा बाजूही आहे मस्त बसाले. शांता काकू इथंच बसायचं काय मग? हा इथंच पार्टी करता काय झाडाखाली? नाही हो प्रीती, खोपडीत जाऊ ना, इथं कुठं बापा पाऊस घेऊस येईन तर अजून उठा उठा ना पया पया. हा चला तिकडे खोपडीतच चला, खोपडीतच बसू मस्त आणि तिथंच पार्टी करू. अजून पाऊस घेऊस येईन तर पया लागन ना आपल्याला. हा पया लागन तर पया लागन, पण आता वातावरण नाही दिसत ना पाण्याचं. हा इथंच पार्टी करू ना काकू, मस्त मजा येईल. खोपडीत काय एवढी मजा नाही येणार. हा बाहेर पार्टी करायला मजा येते. हो मावशी, आणि इथं जागाही आहे मस्त बसा उठाले. आ बाजीवर बस नाही होते खाली बसल्यापेक्षा, इथंच पार्टी करू. आणि इथं बाजूला चूलही पेटवता येते. आ चूल पेटवायलाही जागा आहे.
अ, माय चूल म्हणता माचीस गिचीस आणली हो? हा माचीस गिचीस आहे म्हटलं आपल्याजवळ, नाही तर अजून माचीस आणायला गावात जा लागन.
हा माचीस काय भेटून जाते, वावरातच राहते माचीस. हा पाण्या पावसाचं वावरातच ठेवते माचीस, पाहिजे नाही काय हात गीत शेकाले. हा माचीस काय कोणाच्याही खोपडीत भेटून जाते, पावसाळ्यात ठेवतेच संग. मस्त वावरात येते तर वावरातच चहा बनवून पेते कोणी कोणी हात शेकाले आईस्त गिस्त पेटून, त्याच्यानं माचीसचं टेन्शन नाही, गुल्लही असन तर. नाही हो गुल्ली गिल्ली नाही म्हणा, जवळ आहे ना माचीस, दोन दोन डब्या घेऊन आली मी. मला माहित आहे पावसाळ्यात इस्त पेटते नाही पेटत, त्याच्यानं दोन डब्या घेऊन आली ना मी.
हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे. मी म्हटलं भुलल्यास काय बाबा. काय म्हणतं मग शांताबाई, इथंच बसतं काय? हा झाडाखाली मस्त झाडाची हवाही लागते आपल्याला.
अहो झाडाची हवा लागते तर काय आता उन्हाळा थोडी चालू आहे, हा पावसाळ्याचे दिवस आहे. आणि पावसाळ्यात तर असं आहे का झाडाखाली थांबाव नाही, पाऊस दिवस आला म्हणजे हा झाडाखाली बसा नाही लागत, थांबाय नाही लागत. आणि आता ह्या सगळ्या जणी म्हणून राहिला इथंच पार्टी करतो, इथंच पार्टी करतो. हा तर आता इथं जागा चांगली आहे ना काकू, का बरं काही असं चिखल विखल काही आहे नाही? हा मोकळी जागा आहे, म्हणजे असं थोडंसं असं म्हणजे वाटून नाही राहिलं बेकार. मस्त झाडाखाली बसा, बाजीखाली मस्त आनंद घ्या वातावरणाचा. हा मस्त जागा आहे, बसा ना इथंच. पाऊस येईन तर पाहिलं जाईल. हा खोपडी आहे किती दूर, इच्छा इथं जाणं होते, लपणं होते. अं, काय म्हणता मग? हा ठेवता का इथं सामान सुमान? एक काम करा, नाही तर भांडे कुंडे काय आहे सध्याचं तिथं ठेवून द्या खोपडीत, आणि जे लागतं लागतंय ते ते आणत जाऊ इथं. हा पाण्या पावसाचं. बरं तसं करू ना मग, खोपडीत चला, खोपडीत सामान सुमान ठेवून देऊ, पाणी वाणी प्या, थोडा वेळ बसा आणि मग घेऊ लेकाले पाहू. मग काळ्या गिळ्या जमा करा लागन अजून इस्त पेटवाले. खोपडीत असेल ना काकू? खोपडीत नाही आहे काय? अं, काळ्या तर नसन व, तुराट्या भेटून जाईन खोपडीत, काळ्या जमा करा लागन आपल्याला.
अमाय फू फूस करा लागन काय बाप्पा मग? आ इस्त पेटणार नाही काळ्या ओल्या असन तर फू फू करूनच काम चालवा लागन मग.
अं, ते तर आहे, पण एक दावच्या पेटल्यावर पेटते मग. सुरुवातीला थोडासा त्रास होईल, मग एक वेळा पेटायला लागल्या का बरोबर पेटते मग काड्या.
चला ना मग खोपडीत.
बरं चला चला.
जवळ आहे ना मावशी खोपडी, इच्छा इथे येता येते. ठीक आहे ना, ठीक आहे. आता तुमचं सगळेचं म्हणणं आहे तिथंच पार्टी करू तर तिथंच करू लेकाले मग. हा आता एकटीच्या मतानं थोडे होईन, आता सगळ्याच्या सहमतीनं करा लागन पार्टी. बरं चला मग खोपडीत सगळं सामान सुमान ठेवून द्या आणि तिथं थोडीशी जागा बसा उठाले साफ करा. हा आणि मग काड्या जमा करू, दोघी तिघी गोटे जमा करा. हा चूल पेटवाले दोन चुली मांडू म्हणजे लवकर होते बनवणं. हा तर समोसे बनवाले काय टाइम लागते, लवकर बनते समोसे, टेन्शन नका घेऊ. आरामात करू काकू, मस्त फुल एन्जॉय. काय घाई घाई न करता मजा नाही येणार, आरामात फुल एन्जॉय दिवसभर. हो फुल एन्जॉय तर करू, पण सांगून राहिली तुम्हाला जागा साफसूफ करा, काड्या आणून ठेवा, बसा उठाले जागा, मग त्याचं पाणी आणा लागन. हा जमा नाही करा लागणार काय? आणि अजून इस्तपेटवाले गोटे पाहिजे चूल मांडाले. अं, हो हो नाही तर काय मग सगळं आणून ठेवून द्या एका ठिकाणी, दहा दहा वेळा उठायचं काम नाही अशी म्हणून राहिली मी. बरं ठीक आहे ना, ठीक आहे.
चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.